महिलांनी शासनाच्या आरोग्य विभागाच्या योजनांचा लाभ घ्यावा, हलकर्णी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलिमा धबाले यांचे आवाहन. महिला दिनाचे औचित्य साधून विद्यामंदिर गांधीनगर शाळेत झाला महिला मेळावा. मुलगी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी, लेकीची भूमिका बजावत असते. मुलगा मुलगी समान माना. धावपळीच्या जीवनात महिलांनी आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. उत्तम आरोग्यासाठी पोषक आहार घ्यावा व नियमित व्यायाम करावा, असे प्रतिपादन वैद्यकीय अधिकारी निलिमा धबाले यांनी केले. त्या महिला दिनाचे औचित्य साधून विद्यामंदिर गांधीनगर शाळेत महिला मेळावा, हळदी कुंकू, विविध गुणदर्शन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. प्रास्ताविक मुख्याध्यापिका वैशाली जोशीलकर यांनी केले. यावेळी हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी गीतावर नृत्य सादर केले. सरपंच योगिता संगाज, वैशाली धबाले, बबलू कादरभाई, आप्पासाहेब पवार, शाहीन मालदार, मेहराज यमकणमर्डी, भाग्यश्री धनगर, सरला गुरव, कैवल्या मनगुते, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुनीता जाधव यांनी आभार मानले.